Vasai virar शहर महानगरपालिकाच्या परिक्षेत्रामध्ये जवळपास आठशे प्लॉट्स हे अतिक्रमित आहेत. विशेषतः जवळपास पाचशे साडेपाचशे जागा अशा आहेत की जेथे आरक्षण होतं, त्याच्यामुळे शासकीय कार्यालय या ठिकाणी उभी करायची होती ती उभी होऊ शकत नाहीत. उदाहरणार्थ पासपोर्ट ऑफिस म्हणा, आर टी ऑफिस म्हणा, न्यायालयासाठी जागा म्हणा, पोलिसांसाठी जागा म्हणा, महावितरण कंपनीसाठी जागा म्हणा, अनेक अशा गोष्टी आहेत की येथे महानगरपालिका स्थापन झाली, पण महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर जी आज लोकसंख्या आज वाढलेली आहे त्या लोकसंख्येसाठी ज्या नागरिक सुविधा आपल्याकडे हव्या आहेत त्या या आरक्षित जमिनीवरती अतिक्रमण झाल्यामुळेच ते होऊ शकत नाही, हे निर्विवाद सत्य आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे की आचोळे येथील जी साठ एकर जागा सीताराम गुप गुप्ता हा बहुजन विकास आघाडीचा माजी नगरसेवक यांनी ती जागा बळकावली खोटे पेपर सादर करून आणि त्याच्यातून तिथे इमारती उभ्या केल्या खोटे पेपर सादर करून आणि तिथे येणाऱ्या गरीब जनतेला फसवलं, त्यांना ते तिथे फ्लॅट विकले गेलेले आहेत. आता न्यायालयाने जवळपास बारा वर्षांनी हा निर्णय दिलेला आहे. न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो अतिशय योग्य आहे, तो चुकीचा असं म्हणत नाही आहे. ज्या पद्धतीने अतिक्रमित जमिनीवरती बांधकामे झालेली आहेत ती सर्वच तुटली पाहिजेत. जर या इमारतीला संरक्षण दिलं गेलं तर मग प्रश्न असा निर्माण होतो की बाकीच्या ज्या जमिनी आहेत त्या पण त्यांना देऊन आंदोलन देऊन टाकायच्या का, हा मुद्दा त्याच्यातून येतो. आणि आणखी काही राजकीय पक्ष म्हणतात की नाही, गरीब लोक आहेत त्यांना न्याय दिला पाहिजे. अगदी बरोबर, मी त्यांच्याशी सहमत आहे, पण त्यांना न्याय कसा देणार? तीस सप्टेंबरपर्यंत जागा खाली करायच्या आहेत ना, ती जागा खाली करा, त्यांना पर्यायी जागा द्या. मी जागा दाखवतो एक, महाराष्ट्र शासनाच्या म्हाडाने बांधलेल्या इमारती आहेत, तिथे फ्लॅट आहेत आणि जवळपास सर्वच रिकामी आहेत, तेथे कोणी राहायला आलेलं नाही आहेत, लोक ती विकत घेत नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये ह्या गरीब जनतेला जवळपास पाच हजार लोक त्या ठिकाणी राहतात आचोळे या एकेचाळीस इमारतीमध्ये, ती सगळी तिथे शिफ्ट करावी. ती शिफ्ट केल्यानंतर सप्टेंबर महिन्यानंतर त्या इमारती तोडल्या गेल्या पाहिजेत, हे माझं ठाम मत आहे.
हीच भूमिका सर्व राजकीय पक्षांनी घ्यायला हवी आहे. जर ते अशा प्रकारे भूमिका घेत नसतील तर याचा सरळ अर्थ आहे कुठेतरी ही लोक त्या सीताराम गुप्ताला संरक्षण देत आहेत आणि इतर ज्या जागा आहेत त्यांना सुद्धा संरक्षण देत आहेत. आणखी एक मुद्दा आहे, हा केवळ सीताराम गुप्ता या व्यक्तीपुरता मर्यादित नाही आहे, तर या दरम्यानमध्ये त्यावेळेला असलेले महानगरपालिकेतील अधिकारी यांनी काय केलं? एवढ्या एकेचाळीस इमारती होत असताना त्यांनी काय बघितलंच नाही आहे इमारती कशा होतात, त्यांनी काय लक्षच दिलं नाही आहे. त्यावेळचे अधिकारी कोण होते, तत्कालीन अधिकारी, सगळ्यांचा तपास करा, त्यांची सुद्धा प्रॉपर्टी जप्त होणे गरजेचे आहे. सीताराम गुप्ताच्या जवळपास या ठिकाणी ज्या प्रॉपर्टी आहेत, ज्या संपत्ती, ज्या जमिनी त्या जप्त करा आणि त्या जप्त करून त्याचे पैसे म्हाडाकडे जमा करा, म्हणजे लोकांना न्याय मिळेल आणि शासन दरबारी ते पैसे पण वसूल होतील. अशी ही माझी भूमिका आहे आम आदमी पार्टी म्हणून.